ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. जिल्ह्यामध्ये कोठेही कमेंटच्या नावाखाली कोणतंही काम करण्यास अधिकारी नकार देणार नाहीत. दुष्काळी कामात कोणत्याही अधिकाऱ्याचा हलगर्जीपणा खपवून घेणार नाही, असा इशारा खासदार दिलीप गांधी यांनी दिला. जनतेला, पंचायत समिती सदस्यांना, पत्रकारांना, विविध पक्ष संघटनांच्या पदाधिकाऱ्यांना उपदेशाचे डोस त्यांनी दिले. विषय मांडणाऱ्याला त्यांचा डबल लाभ प्रदान करत कर्जत येथील खासदार दिलीप गांधी यांनी दुष्काळी आढावा बैठक 4 गावांचा आढावा बैठक घेऊन संपवली. नंतर पंचायत समितीच्या सदस्यांनी बैठकीत मिळालेल्या वागणुकीचा निषेध केला, तर पत्रकारांनी सुद्धा चुकीच्या वागणुकीबद्दल नाराजी व्यक्त केली. कर्जत शहरामध्ये खासदार दिलीप गांधी यांनी पंचायत समितीच्या सभागृहात अधिकारी, ग्रामसेवक, तलाठी तसेच प्रत्येक गावचे सरपंच, उपसरपंच यांच्यासह दुष्काळी आढावा बैठक आयोजित केली होती. कर्जत तालुक्यात भीषण दुष्काळी परिस्थिती असताना पिण्याचं पाणी, रस्ते, वीज, जनावरांना चारा, हाताला काम, जॉब कार्ड अशा विविध प्रश्नात आपण सर्वजण अडकलो आहोत. त्यातून मार्ग काढण्यासाठी दुष्काळी परिस्थितीचा गावन्याही आढावा घेण्यासाठी या बैठकीचं आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती प्रथमतः बैठकीत खासदार गांधी यांनी दिली. पिण्याच्या पाण्यासाठी येत्या 8 दिवसात नियोजन करण्याचे आदेश देताना गावातून जेवढे रस्ते जातात तेवढ्यांच्या साईडपट्ट्या भरण्याचा सल्ला दिला. हे काम करताना रस्त्यांच्या कडेला खड्डे खाणून वृक्षारोपणाची तयारी करून ठेवा. गणेशोत्सव काळात पाऊस पडणारच आहे असं सांगत आगामी काळात प्रत्येक गावाला एक JCB देण्यात येणार असून प्रत्येकानं गावाच्या विकासासाठी काम करणं आवश्यक आहे. नदीचं पात्र गावासाठी असतं, त्याचा चांगला वापर करण्याच्या दृष्टीने प्रत्येक अधिकारी वर्गानं काम केलं पाहिजे असं म्हटलं. याप्रसंगी जिल्हा परिषद अध्यक्षा मंजुषा गुंड यांनी राष्ट्रीय पेयजल योजना लवकरात लवकर सुरू करावी अशी मागणी केली. तालुक्यामध्ये चाऱ्याची कमतरता असल्याचं त्यांनी निदर्शनास आणून दिलं. वीज वितरणाच्या विषयात जोरदार चर्चा झाली असता वीज कंपनी आपल्या दारात वीज आणणार असून कोणीही पोलासाठी पैसे भरण्याची गरज नसल्याचं त्यांनी सांगितलं. अशोक खेडकर यांनी मलठण येथील झालेल्या कामाचे पैसे मिळत नसल्याची तक्रार मांडल्यानंतर खासदार गांधी यांनी संबंधित अधिकाऱ्यांवर चिडत तुमच्या घरचे पैसे द्यायचे आहेत का असं म्हणत 2 दिवसात पाहणी करून पैसे देण्याचे आदेश दिले.
आज तुम्हाला माहित म्हणजे आता मी तुम्हाला सांगतो, आम्ही सगळ्याकडे पाहतो आहे 1972च्या पेक्षा दुष्काळाची अवस्था वाईट आहे. 1972ला दुष्काळाला पाणी होतं परंतु धान्य नव्हतं. आता उलटी परिस्थिती आहे, धान्य आहे पण पाणी नाही अशी परिस्थिती आहे. त्यामुळे पाण्याचं नियोजन आपल्याला अतिशय कठोर कारवाई करून करावं लागणार आहे आणि जनतेनं पण लक्षात घेतलं पाहिजे की पाण्याचा थेंब आणि थेंब वाचवला पाहिजे आणि तो अननेसेसरी वाया जाता कामा नये. नाहीतरी आता कोणाचा शेताचा उपयोग नाही, म्हणजे एका अख्ख्या 10 किलोमीटर मध्ये कोणाची 1-2 एकराची बाग असेल म्हणून तो 10 किलोमीटर पाणी घेऊन जायचंय का, हा पण विचार आपण केला पाहिजे ना. एकाच्या विचारानं काम पूर्ण होणार नाही. तुम्ही सगळ्याला बरोबर घेऊन जाऊन गावात बैठका करणं का आपल्याला हे काम करायचं, चला दुष्काळ ही गावाच्या विकासाला संधी आहे, हे जोपर्यंत लोकांवर आम्ही तुम्ही ठसवणार नाही कसं लोक येतील.
आणि आपल्या गावासाठी काहीतरी करायचं. लोकांना ही भूमिका पण दिली पाहिजे की काही त्याग करायचा ना. आता दुसरीकडे जाऊन 300 रुपये मजुरी करणार, त्याच्याऐवजी 250 रुपये इथं भेटत असतील. उद्या राशीनचा मनुष्य इथं आला किंवा मांदळीचा मनुष्य कर्जतला येऊन पैसा केला, त्याला जाण्याला खर्ची तर लागली की नाही, मग त्याला 200 225 रुपये त्याला पडणार. त्याच्यापेक्षा त्याच्या गावात, आणि तुझं गाव याच्यानं चांगलं होणार आहे, पुढच्या वर्षी तुझं गाव बागायती होणार आहे, याच्यातून पुढच्या भविष्याच्यासाठी तू काही काम कर, हा विचार लोकांना दिला पाहिजे.
याप्रसंगी अनेक शेतकऱ्यांनी जनावरांसाठी चारा छावण्या सुरू न करता थेट शेतकऱ्यांना पैसे द्यावेत अशी मागणी केली. या बैठकीत कैलास शेवाळे, भानुदास हाके, संजय तोरडमल, शांतीलाल कोपनर, पंचायत समिती सदस्य किरण पाटील यांनी विविध विषय मांडले. तर प्रांताधिकारी रवींद्र ठाकरे, तहसीलदार भारती सागरे, गटविकास अधिकारी कल्पना सावंत यांच्यासह संबंधित अधिकाऱ्यांनी बैठकीत सहभाग घेत उत्तरे दिली. याप्रसंगी कृषी अधिकारी राजेंद्र सुपेकर यांनी तालुक्यात चांगलं काम केलं असल्याची स्वतः खासदार गांधी यांनी दाद देत त्यांचं कौतुक केलं. यावेळी सभापती संगीता उदमले, उपसभापती कांताबाई नेटके, भाजपाचे तालुकाध्यक्ष अशोक खेडकर, बापूसाहेब नेटके, सचिन पोटरे, अशोक जायभाय, अमृत लिंगडे, पंचायत समिती सदस्या माधुरी लोंढे, द्वारकाबाई राऊत, पंचायत समिती कृषी अधिकारी रूपचंद जगताप, मुकुंद पाटील, शिक्षणाधिकारी अंकुश जंजिरे, बापूसाहेब चव्हाण, रवींद्र सुपेकर, नामदेव थोरात आदींसह विविध गावचे सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक आणि अधिकारी वर्ग हजर होते.